यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील दिघडी या गावामध्ये एका 4 वर्षीय बालकाचा गावातील उसाच्या शेतात मृतदेह आढळला. तर त्याच मृत बालकाच्या आजोबाने गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. गौरव शिंदे हा 4 वर्षीय बालक आणि त्याचे आजोबा अवधूत शिंदे अशी मृतकांची नावे आहे. गौरव शिंदे हा दुपारी 2 वाजल्यापासून बेपत्ता होता. गौरवच्या आईवडिलांना वाटलं की तो गावात कुठेतरी खेळत असेल, मात्र सायंकाळी 5 वाजेपर्यंत तो दिसला नाही. म्हणून गौरवच्या आईवडिलांनी आणि गावकऱ्यांनी गौरवचा सर्वत्र शोध सुरू केला. रात्री 8 वाजता गौरव एका उसाच्या शेतात मृत अवस्थेत आढळून आला. त्याचा गळा आवळून खून केला असल्याचा संशय व्यक्त होतोय. दरम्यान त्याचे आजोबा अवधूत शिंदे हे देखील गौरवला शोधण्यासाठी गावकऱ्यांसोबत फिरत होते. 4 वर्षाच्या या चिमुकल्याची हत्या कोण करणार याची चर्चा दिघडी गावात सर्वत्र पसरली होती. त्यातच सकाळी 6 वाजता मृतक गौरवच्या आजोबांनी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. राहत्या घरी आजोबा अवधूत शिंदे यांनी गळफास घेत स्वतःची जीवनयात्रा संपवली आहे. याबाबत उमरखेड उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी घटनास्थळी आणि गावाला भेट दिली असून पुढील तपास ठाणेदार संजय सोळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार रवी चव्हाण हे करतायत. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Umarkhed, Yavatmal.